नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. गणेश उत्सव दोन हजार पंचवीस अतिशय आता नजदीक येऊन ह्या ठिकाणी थांबलेला आहे. तर आपण हे एक गणपतीचे मॅन्युफॅक्चरिंग ह्या ठिकाणी करतात. कुंभार फॅमिली आहे सगळी पूर्ण. तर आपण आता प्रत्यक्ष सुरुवातीला सुरुवातीपासून गणपतीची निर्मिती कशी केली जाते आणि त्याच्यात कुठलं केमिकल वगैरे वापरलं जातं आहे आणि त्याच्यातून परत मूर्ती कशी बनवली जाते, त्यानंतर कलर कसा केला जातो आणि कलरिंगनंतर डोळे वगैरे कसं सजावट केली जाते हे तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा तुम्ही, व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, अतिशय चांगला व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. चला आपण सुरुवातीला प्रत्यक्ष कुठलं केमिकल वापरतात काय नाही हे त्यांच्याकडून माहिती करून घेणार आहोत आपण. चला, तर ह्या ठिकाणी हे मुख्य मूर्तिकार आहेत. तर ह्याच्या ठिकाणी हे त्यांचं केमिकल आहे ठेवलेलं. केमिकल वगैरे काय आहे ते तुम्हाला आता प्रत्यक्ष नाव सांगणार आहेत, म्हणजे ह्या केमिकलचं नाव वगैरे सांगणार आहेत. तर तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं सुशांत दीपक कुंभार, कसबे तडवळा.
बरं.
ही पी ओ पी म्हणजे गणेश मूर्तीची पावडर आहे पी ओ पी. ही पी ओ पी आपण पाण्यात घालून या साच्यामध्ये ओतलेली आहे. आता ही गणपती काढून दाखवतो मी. बोला जरा. ही गणपती आता मी काढायलो.
तर ह्या ठिकाणी बघा, आत वर एक साचा आहे, त्याच्या आतमध्ये एक प्लास्टिकचा साचा आहे.
हे लबराचे आहे डाय आणि वर आपल्या पी ओ पीची बनवलेली डाय असते. ही गणपती मी काढायलो आता भरून पंधरा मिनिट झाले. हा गणपती आपण बनवलेला आहे,
तर आता हा पूर्णपणे गणपती बनला.
तयार तयार झाला.
आता त्या त्याच्यानंतर ह्याचे पुढचे काय प्रोसिजर असणार आहे?
हे जे आता कटाई फिनिशिंग काम फिनिशिंग काम झाल्यावर आपण ऑइल बॉन्ड मारतो.
हां,
ऑइल बॉन्ड मारल्यावर प्रायमरी, परत सेकंडरी घेत असतो बॉडी कलर, आणि त्यानंतर इकडे आपले तयार गणपती चालू आहे तयार करायला.
बरं. म्हणजे आता हा पूर्णपणे ह्या ठिकाणी ह्या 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 मूर्तीला आता ही फिनिशिंग देणार आहेत.
हे फिनिशिंग फिनिशिंग करून
घासकाम हे करून.
तर ह्याला फिनिशिंग क्वालिटी कर
पॉलिश पेपर वगैरे मारून फिनिशिंग देऊन परत नंतर कलरिंग चालू करणार आहोत आपण.
की म्हणजे कलरचा पहिला हात ह्या ठिकाणी मारलेला आहे बघा असंच.
प्राथमिक कलर मारलेला आहे. आता त्याच्यानंतर हे ह्या ठिकाणी हे पेंटर आहेत मेन, तर हे ह्या मूर्त्यांना आता म्हणजे कलरला वेगवेगळ्या पद्धतीचे कलर मारून आकर्षक स्वरूपात तयार करणार आहेत. तर नाव सांगा तुमचं.
माझं नाव अजय कुंभार, राहणार कसबे तडवळा, शौर्य आर्ट्स. मी आता हे, हे बॉडी कलर मारून तयार झालेला गणपती आहे. ह्याच्यानंतर ना ह्याला उपरणं मारलेलं आहे, धोत्र मारून घेणार आहे ह्याला, आणि पोपटी कलरचं धोत्र मारत आहे.
बरं,
हे अशा प्रकारे कलर मारते.
पूर्णपणे मशीनने कलर मारला जातो ना?
हा, पूर्णपणे मशीन आणि एअर प्रेशरच्या अंडर चालते ते कलर सगळे.
बर, बरोबर. त्या त्या म्हणजे मांड्यासाठी वेगळा कलर आणि उपरण्यासाठी वेगळा, टोपासाठी वेगळा असा कलर मारावा लागतो, बरोबर ना?
हो, प्रत्येक वेगवेगळे कलर मारावे लागतात.
तर आपण मूर्त्या साधारण पाहतो, पण त्याच्या पाठीमागची किती म्हणजे असं जाचक प्रक्रिया आहे ती जाचक प्रक्रिया म्हणजे तुम्ही साधारण
एक गणपती कमीत कमी अकरा ते बारा वेळेस हातात येतो मूर्ती तयार करताना.
बघा एक एका मूर्तीला बारा बारा म्हणजे वेळेस त्याला हातात घ्यावं लागते, त्यावेळेस परिपूर्ण कुठं त्याला देवरूप येतं, बरोबर ना?
हा, आकर्षित दिसतं पण ते.
आकर्षक दिसतो. तर हे ह्या कारखान्याचे मुख्य मालक आहेत. हे जी निर्मिती होती ह्या ठिकाणी गणपती आणि महालक्ष्मी, परत वेगवेगळ्या पद्धतीचे खेळणे वगैरे केले जातात ह्या ठिकाणी, बैल केले जातात. तुम्हाला दाखवू एक एक करून. तर हे मुख्य ह्या ठिकाणचे मालक आहेत ही. तर मला एक तुम्ही सांगा, नाव सांगा तुमचं पूर्ण.
दीपक रामचंद्र कुंभार, बाळासाहेब कुंभार.
बरं, ठीक आहे. तर आता ही जी गणेशोत्सव संपल्यानंतर तुम्ही जी नवीन परत जी गणपती किंवा ही लक्ष्मी बनवायचं जे उद्योग आहे ती कधीपासून सुरुवात करताय?
हां, दीपावली झाल्यानंतर प्लॅस्टर मागवतो आम्ही आणि तिथून नंतर मग साचे हे गोळा करून सगळं व्यवस्थित आपलं जिथल्या तिथं चालू होते पुन्हा आमचं काम जानेवारीमध्ये साधारण.
बरं, म्हणजे दीपावलीपर्यंत तुमचा ही उद्योग आता जी गणेशोत्सव संपल्यानंतर एक दीड महिना साधारण बंद असतो.
हा, म्हणजे थोडा आराम पाहिजे ना समजा सगळे, म्हणजे बारा महिने काम, एक महिना दोन महिने आराम राहतोच.
हां, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू काम चालूच राहते.
हो, चालू राहते पुन्हा नंतर. मग ते प्लॅस्टर मागवायचं, पुन्हा डाय मागवायच्या, मग ते चालू झालं पुन्हा मग.
ठीक आहे.
कारण ती काय सहजासहजी लगेच होणारी गोष्ट नाही.
नाही नाही
ह्याला म्हणजे बनवून ठेवायचं, जिथले ते व्यवस्थित लावून ठेवायचं
अतिशय अतिशय आपण
आणि त्याला पुन्हा म्हणजे फिनिशिंग आहे ती काय लगेच होत नाही तयार, काढली की लगेच.
मूर्ती आपण जी इतर लोक आहेत गणेश भक्त, त्यांनी येतात बाजारामध्ये आणि जी किंमत आहे ती किंमत घेऊन जातात, म्हणजे किंमत देऊन गणपती आपल्या घरी घेऊन एक दहा दिवसाचा उत्साह साजरा करतात.
हा,
पण ती बनण्याच्या पाठीमागं पण खूप मेहनत आहे, जी की मेहनत कसे करतात ते तुम्हाला मी दाखवण्यासाठी आपण ह्या ठिकाणी व्हिडिओ प्रत्यक्ष काढायला आलो होतो की कशा स्वरूपात बनवतात, कसा कलर मारतात, कशी फिनिशिंग आणतात आणि त्याला म्हणजे न नक्षीदार वगैरे कसे बनवतात. तर ह्या ठिकाणी हे गणपती आता पूर्णपणे रड म्हणजे तयार झालेला आहे. मूर्ती पूर्णपणे आपल्या उत्साहासाठी तयार झालेली आहे गणेश उत्सवासाठी. त्याच्यानंतर ही लक्ष्मी आहेत, लक्ष्मी पण ह्या ठिकाणी बनवलेल्या आहेत,
महालक्ष्मी बनवलेली आहेत आपल्या पैसे. हात जोड असते तर आता आपण मॅन्युफॅक्चरिंग आपल्या पैसेच आहे हाताचे, पण आपण घरीच शिवतो, हात भरतो, सगळं आपल्या पैसे आहे. शिवतो कापडे हात कापडे हात तयार करतो.
म्हणजे कापडी हात तयार होतात ना. आणि साचेचे वगैरे
साचेचे नाही तर साचेचे साचेचे बॉडी वगैरे सगळे
साच साचेचे ते बंद झाले, ती ती नवीन निघाल्यात किती. तर गणपती झाले, ही महालक्ष्मी झाल्या.
महालक्ष्मी
आता इथं वेगवेगळ्या पद्धतीच्या इथं खेळणी आहेत बघा.
आणि खेळणे पण आहेत.
ही सेम टू सेम मांजर आहे, हुबेहूब. हे सिंह आहे.
हे आहे,
अजून कुठले कुठले ते दाखवतो मी साधारण मूर्त्या बनवलेल्या.
हे भरपूर आपल्याकडे आहे. कृष्ण आहे, कुत्रा आहे, पाऊल आहेत, लक्ष्मीचे पाऊल पण आहेत तिथे.
पाऊल आहेत लक्ष्मीचे.
हे फक्त आज ह्याला कलर मारणं बाकी राहिलेलं आहे. तर हे बघा सेम टू सेम कुत्रं वाटत आहे ह्या ठिकाणी. हा बैल आहे पो पोळ्यासाठी.
हे लक्ष्मीचे पाऊल पण आहे.
हे लक्ष्मीचे पाऊल आहेत. ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे.
बजल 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 बजल
म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही
सगळं मॅन्युफॅक्चरिंग आपल्या पाहिजे आहे.
गणपती, महालक्ष्मी ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही खेळणे मुबलक प्रमाणात ह्या ठिकाणी.
गणपती, लक्ष्म्या, महालक्ष्म्या, खेळणे मुबलक प्रमाणात उपयोग उपलब्ध आहे.
हम्म. नाव सांगायचं, गाव सांगायचं.
शौर्य आर्ट्स म्हणून सांग.
तर अतिशय सुंदर अशा मूर्त्या ह्या ठिकाणी सुबक कलरमधल्या ह्या ठिकाणी उपलब्ध आहेत.
गणेश आज का शौर्य?
शौर्य आर्ट आहे.
तर ह्या ठिकाणी कसबे तडवळा या गावामधील गणेश मूर्तिकार हे तुम्हाला गणपती कसे बनवतात आणि गणपती बनवून त्याचे कलरिंग वगैरे फिनिशिंग ही सगळे तुम्हाला दाखवलेले आहे. तर तुम्हाला ह्या ठिकाणी पूर्ण गणेशाची शिल्पकार जे आहेत गणेशाचे ते तुम्हाला दाखवलेले आहेत. तर ह्या ठिकाणी हे मेन मूर्तिकार आहेत. तर ह्यांच्याकडे तुम्हाला पाहिजे असेल होलसेल प्रमाणात तर अतिशय सुबक गणपती आहेत, लक्ष्मी आहेत, वेगवेगळे प्रकारचे लक्ष्मीच्या समोर ठेवण्यासाठी, महालक्ष्मीच्या समोर ठेवण्यासाठी वेगवेगळे खेळणे पण आहेत तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहेत. तर सांगा तुम्ही आता म्हणजे कशा स्वरूपात विकताय काय नाही.
आपण होलसेल आणि किरकोळ व्यापारी आहोत. आपण मूर्ती बनवून देतो आणि किरकोळ म्हणजे होलसेल लोकांना विकायला सुद्धा आपण माल ठेवतो.
बरं, मग होलसेल असेल तर तुमचा ॲड्रेस पूर्ण सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा फक्त.
चालतंय. आपला कसबे तडवळा बाजारपेठ आणि माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर तेवीस झिरो चार हा मोबाईल नंबर आहे. तरी कोणाला पण पाहिजे असेल होलसेल दरात माल भेटेल.
हे आता मी गादीचा कलर मारत आहे आणि गादीसाठी प्रत्येक धोत्रा उपरण्यासाठी वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळे डबे वापरतात आणि ते कॉम्प्रेसर मशीन मधून एअर तयार होऊन इकडं एअर मास्टरचा गन आहे आपल्याकडे, त्या गन मधून कलर असा मारला जातो. आता गादीचा कलर मारत आहे मी.
तर कसबे तडवळे या गावातील हे गणेश मूर्ती करायला सगळेजण, तर ह्याने आपल्याला अतिशय चांगल्या स्वरूपाची गणेशाची पूर्ण परिपूर्ण कशी निर्मिती केली जाते ह्याच्याबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. तर आपल्या जे नवीन व्हिडिओ पाहणार आहेत त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, आपलं व्हिडिओ यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर इतर लोकांना पण शेअर करा, जेणेकरून ज्यांना जर होलसेलमध्ये गणपती पाहिजे असेल तर त्यांना ह्या ठिकाणी तुम्हाला जी मागाशी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे तर त्या नंबरवर तुम्ही फोन करून ह्या ठिकाणी ह्यांच्याकडे येऊन होलसेल प्रमाणात किंवा किरकोळ प्रमाणात, किरकोळ जर घेतलं तर ते हिशोबात देत असतील असा एक माझा अंदाज आहे. तर तुम्हाला एकदम चांगल्या मूर्त्या आकर्षक सुबक आहेत ह्या ठिकाणी. तर आपल्या कुंभार कुटुंबाने अतिशय चांगली माहिती दिली, ह्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.